नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या मित्राच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण नवीन सुरू केलेला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनबद्दल मराठीतून माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी अजूनही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण पाहणार आहे आज दिल्ली कॅपिटलची 2024 IPLमध्ये PLAYING 11 कशी असणार आहे. दिल्ली कॅपिटल्सचा कॅप्टन रिषभ पंत मागील वर्षी IPL खेळला नव्हता. यावर्षी तो पूर्णपणे फिट आहे आणि IPL खेळणार आहे. तर मित्रांनो, दिल्ली कॅपिटल्स अजूनपर्यंत IPLचा किताब जिंकलेली नाही. यावर्षी दिल्ली कॅपिटलची टीम IPL किताब जिंकेल का? टीमची PLAYING 11 कशी असणार आहे? टीमने कोणकोणते खेळाडू ऑक्शनमध्ये घेतलेले आहेत, आज आपण पाहणार आहे. दिल्ली कॅपिटलची टीम पुढीलप्रमाणे: डेव्हिड वॉर्नर आणि पृथ्वी शॉ सलामीला येणार आहे. एक बाद झाल्यानंतर मिचेल मार्श, नंतर रिषभ पंत, नंतर हॅरी ब्रूक, नंतर अक्षर पटेल, नंतर के कुशाग्रा, नंतर कुलदीप यादव, नंतर अँड्रिक नॉर्किया, नंतर मुकेश कुमार आणि नंतर खलील अहमद. अशी असणार आहे दिल्ली कॅपिटलची PLAYING 11. मित्रांनो, आपल्याला काय वाटते, यावर्षी दिल्ली कॅपिटलची टीम IPL जिंकेल का? कमेंट सेक्शनमध्ये आपण नक्की सांगा. मित्रांनो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.